नमस्कार, my कोकणच्या टू the point या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत रत्नागिरीतील ज्येष्ठ पत्रकार किशोर मोरे. त्यांच्याशी आपण रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजकीय घडामोडींविषयी चर्चा करणार आहोत. मोरे साहेब, तुमचं स्वागत आहे माय कोकणमध्ये.
नमस्कार.
सध्या सगळ्यात हॉट चर्चा जी सुरू आहे ती संजय कदम आणि रामदास कदम यांची भेट. ते शिवसेनेमध्ये जाणार असं एकंदरीत दिसतं आहे. काय तुमचं विश्लेषण आहे?
सध्या राजकीय राज्याची स्थिती बघितली तर प्रत्येकजण आपली संघटना वाढवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामध्ये कसं आलं आहे की मुख्यमंत्र्यांकडून कुठेतरी गेल्या काही दिवसाचा विचार केला तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे शिवसेनेचे नेते आहेत त्यांच्या निर्णयांना म्हणा किंवा त्यांच्या काही गोष्टींना अप्रत्यक्षरित्या फडणवीसांकडनं विरोध होतोय. पण त्याचं कारण असं की त्यांना अपेक्षा होती की शिवसेनेची फूट पडल्यानंतर दोन दुफळी वाढल्यानंतर एकनाथ शिंदे कमजोर होतील, परंतु ते आता लक्षात यायला लागलं की एकनाथ शिंदेकडे इनकमिंगचा मोठ्या प्रमाणात होतोय आणि त्याच्यामुळे आता कुठेतरी एकनाथ शिंदेना कळून चुकलंय की आपलं बलस्थान जर मजबूत असेल, संघटना मजबूत असेल तर आपल्याला किंमत आहे. त्यामुळे त्यांनी लक्ष केलंय कोकणावर आणि कोकणावर लक्ष केलंय म्हणजे एकेकाळी सेनेचाच बालेकिल्ला आणि त्याच्यामुळे त्या विषयातून जसं रत्नागिरीमध्ये काही प्रवेश झाले तसं रामदासभाईंनी सुद्धा विचार केलेला आहे कुठेतरी भाजप तिथं आपलं डोकं का वर्क करेल, कुठेतरी अपेक्षा वाढवेल, जिल्हा परिषदला कुठेतरी ते अगदी अगदी जागा मागतील, पंचायत समितीला मागतील, मग कुठेतरी आपलं स्वतःचं स्वबळाचं आपलं एक स्थान निर्माण करण्याच्या दृष्टीने समोर आता कोण आहे विरोधक तर संजय कदम. तिकडे उद्धव ठाकरेंचे काही सहकारी शिलेदार सोडून गेलेत.
हो,
साहजिकच आता संजय कदमांची पुढची राजकीय भवितव्य पाहिलं तर फार त्यांचा अडचणीची वाट दिसते. त्याच्यातून कुठेतरी ते संजय कदमांना आपल्याकडे घेऊन किंवा शिवसेनेत घेऊन कुठेतरी मंडणगड दापोली मतदारसंघामध्ये स्वतःचं अस्तित्व किंवा स्वतःचे एक हाती आपला मतदारसंघ असावा, समोर विरोधकच नगण्य असावे, त्या भूमिकेतून ते संजय कदमांचा प्रवेश करून घेत असतील असं एकंदरीत वाटतंय.
आपण बघतो की राजकारणामध्ये हाडाचे वैरी असतात, टोकाची टीका करतात एकमेकांविरोधात आणि अचानकपणे असं ते एकत्र येतात काय, एका पक्षात येतात काय, हे याला काय म्हणायचं?
नाही, राजकारणामध्ये कधी नेहमी आपण गमतीने म्हणतो की एक अधिक एक दोन होत नाहीत, ते तीन सुद्धा होतात किंवा एक सुद्धा राहतो. म्हणजे कालचा मित्र आजचा शत्रू, आजचा मित्र उद्याचा शत्रू, किंवा शत्रूचा शत्रू मित्र तो आपला मित्र, हे राजकारणात आहे. त्यामुळे राजकारणामध्ये शिव्या, आरोप प्रत्यारोप, एकमेकांची डोकी फोडण्यापर्यंत सुद्धा गेलेली लोकमंडळी एकत्र व्यासपीठावर येतात. राजकारण असं क्षेत्र आहे की त्या राजकारणामध्ये कसं असतं म्हणते ना, आळवाच्या पानावरती जर आपण पाण्याचा थेंब ठेवला तर सटकन सरकतो, त्या क्षणाक्षणाला राजकारण बदललं असतं. आपण ह्या वेळेला गप्पा गोष्टी मारतोय ना, त्यावेळेला तिकडे राजकारणात जिल्ह्यात कुठेतरी राजकीय घडामोडी घडत असतील. त्यामुळे राजकारणामध्ये हे विचार किंवा त्यावेळचे तत्व, त्यावेळचे विचार, त्यावेळची राजकारणी संस्कृती आता ती राहिलेली नाही आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी घडत राहणारच आहेत.
गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही पत्रकारिता करताय, या 25 वर्षातलं जे राजकारण आहे, म्हणजे 25 वर्षापूर्वीचं आणि आताचं राजकारण, काय फरक तुम्हाला जाणवतो, काय बदल जाणवतो?
25 वर्षापूर्वीचं राजकारण म्हणजे मला साधारणपणे आठवतंय, मला 1990चे जिल्हा परिषद निवडणूक, हरचेरी जिल्हा परिषदांना राजाभाऊ लिमये निवडून आले. त्यावेळी त्यांचा खर्च होता फक्त 132 रुपये, तो पण गाडीच्या इंधनाचा खर्च होता. त्यावेळेला कार्यकर्ता भावनेने, आपुलकीने, प्रेमाने, मग आपल्या जिल्ह्याची संस्कृती पाहिली तर तिकडे राजापूर, लांजा राजापूर हातणकर असतील, तिकडे तुबा कदम असतील, तिकडे गोताड झाले, जड्यार झाले, कुसुमताई अभ्यंकर सुद्धा आमदार झाल्या. असे अनेक लोकं झाली की त्यांची विचारधाराच वेगळी होती. म्हणजे इथे आता अण्णासाहेब पेजे होते, म्हणजे शामराव पेजे आमदार होते, खासदार झाले, पण त्यामुळे त्यांच्या सहकार्याने सांगितलं नाही आता अण्णा आपल्याला मुंबईला जावं लागेल, आपल्याला मंत्रिपद पाहिजे. त्या अण्णांचं एक वाक्य आजही काही जुने लोक सांगतात, अरे मला कशाला त्या मोहात पाडताय, मला जर मंत्रिपद मिळालं तर मी लोकांची इच्छा किंवा लोकांची कामं जर पूर्ण करू शकलो नाही तर मला त्या माझ्या आमदारकीच्या पदाला काय किंमत नाही, मला नका त्या मोहात पाडू, अशी विचारसरणीचे लोक होते. आणि त्यामुळे ते आजही लांजा राजापूरचे ल. र. हातणकर राज्यमंत्री, बांधकाम राज्यमंत्री होते. पण शेवट इतका त्यांचा वाईट झाला की 12 बाय 12च्या खोलीमध्ये अखेरपर्यंत ते राहिले. शामराव पेजे सुद्धा स्वतःचं घर बांधू शकले नाहीत. नारायण राणे जेव्हा काँग्रेसमध्ये आले तेव्हा त्यांनी त्याच्या घराला मदत केली आणि त्या टिळकवाडीतलं त्यांचं घर उभं राहिलं. ही परिस्थिती आहे 25 वर्षापूर्वीच्या राजकारणाची. आणि आताची तर आपण पाहतोय बदलतोय. काल असलेला, सकाळी असलेला आपल्यासोबतचा कार्यकर्ता संध्याकाळी आपल्यासोबत असेल की नाही याची नेत्याला पण गॅरंटी राहिलेली नाही. असं सगळं एकंदरीत राजकीय आहे परिस्थिती आताची.
काय वाटतं तुम्हाला, संजय कदम का बरं जात असतील शिवसेनेमध्ये?
कसं आहे म्हणतात ना, लवचुंबक आहे, लवचुंबक ते सगळे ओढत घेतं. तसं राजकारणात आहे. राजकारणामध्ये आता काय झालं आहे, प्रत्येकाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. आता ते माजी आमदार आहेत, कार्यकर्त्यांची फळी त्यांच्यासोबत आहे. आता जर कार्यकर्त्यांना आपल्यासोबत ठेवलं नाही तर त्यांना भविष्यातलं जे काय राजकारण करायचं ना ते राजकारण करता येणार, म्हणून सत्तेच्या प्रवाहात राहणं हे प्रत्येकजण विचार करतो. आणि आयती जर संधी मिळत असेल तर कोण सोडेल? आणि त्यांना भविष्यामध्ये काय वाटत असेल, कुठल्या एखादं पद मिळावं की आपल्या कार्यकर्त्यांना सत्तेच्या प्रवाहात ठेवावं, त्यासाठी त्यांना आता एकच पर्याय आहे की महायुतीमध्ये मधल्या सत्तेत असलेले एकनाथ शिंदेचा पक्ष त्यांना सोयीचा वाटला, कारण मुळात ते बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले. 2007 साली एक जिल्हा परिषद अध्यक्ष निवडीवरून त्यांनी शिवसेना सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. 2014ला ते निवडून आले, 2014 नंतर ते नंतर 1924ला पराभूत झाले.
पराभूत झाले.
मूळ पिंड त्यांचा शिवसेनेचाच आणि जिल्हा सदस्य होते, सभापती होते, त्याच्यामुळे त्यांच्यावरती प्रभाव अजूनही बाळासाहेबांचा. आणि एकनाथ शिंदे हे बाळासाहेब आमचे गुरु अशा यानेच किंवा ते आपले प्रेरणास्थान म्हणूनच काम करतायत, त्यामुळे त्यांनी तो निर्णय घेतला असावा.
पण मग त्या संजय कदम यांचा राजकीय जो प्रवास आहे तो कसा राहील, भवितव्य काय असेल?
भवितव्य म्हणजे त्यांना आता साधारणपणे एकदम माजी आमदार असल्या कारणाने ते तर बॅकफुटवर येऊ शकत नाहीत का जिल्हा परिषद निवडणूक लढवू शकत नाहीत. कुठेतरी त्याच्या वरचं पद असेल किंवा काही कमिटमेंट केली असेल, एखाद्या महामंडळ असेल किंवा काही गोष्टीत असं असतं की व्यवसायात सुद्धा माणूस अडचणीत येतो.
हम्म
जसा रत्नागिरी लांजा राजापूरचे माजी आमदार राजन साळवी यांची पण अशीच काही कोंडी झाली होती, त्यामुळे तेवढी त्यांना सत्तेच्या प्रवाहात राहावं लागलं.
हम्म
तसं संजय कदमांचा विचार असेल, आपला व्यवसाय महत्त्वाचा आहे, लॉंग टर्मचा विचार केला, आता त्यांचं वय साधारणपणे आणखी ते 5-10 वर्ष ते राजकारणात स्थिरतावर होऊ शकतात, राजकारण करू शकतात. तो विचार करून कुठेतरी व्यवसाय, पुढची काही आपली राजकीय अपेक्षा हे डोळ्यासमोर ठेवून कदाचित ते निर्णय घेत असतील आणि त्यांना तो योग्य पर्याय वाटत असेल आणि आपणही म्हणून ही सध्याची परिस्थिती बघता ते घेतात तो निर्णय योग्यच असेल असंही वाटतं.
आता बघा, रामदास कदम हे नेते आहेत, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, त्याबरोबरच माजी मंत्री राहिले आहेत, त्यांचा मुलगा म्हणजे सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत दापोलीचे ते गृहराज्यमंत्री आहेत आणि इतर अनेक खाती आहेत त्यांच्याकडे. तर अशा वेळेला त्यांनी पण एखाद्या व्यक्तीला सामावून घेणं याकडे तुम्ही कसं पाहता?
कसं आहे, एखाद्या गोष्टीमध्ये इकडनं नाल्याचा एखादा प्रवाह आला, तिकडनं आला, इकडून आला तर ती नदी होते किंवा ते तलाव होते. कुठल्या नेत्याला असं वाटत नाही की आपल्यासमोर विरोधक असावा आणि रामदासभाईंचा मुलगाच गृहराज्यमंत्री आहे. त्याच्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संघटना वाढवताना माझ्या मतदारसंघात माझी भक्कम पकड आहे, मी म्हणेन तेच करेन, ह्या भूमिकेतनं प्रत्येकजण प्रयत्न करतो की माझ्या मतदारसंघात विधानसभेचा मजबूत असावा आणि त्या युतीने संजय कदमांचा प्रवेश करून ते एकनाथ शिंदेना सुद्धा दाखवून देतील की माझ्या मतदारसंघ भक्कम आहे आणि माझ्यासमोर माझ्या मतदारसंघातला कोणी विरोधकच नाही. त्यामुळे भाई आपल्या मुलासाठी दोन पावलं मागे यायला तयार झालेत असं एकंदरीत ह्या राजकीय घडामोडीतून दिसतंय.
या अशा घडामोडींमुळे काय एकंदरीत स्थिती राहील मतदारसंघामध्ये? काय तुम्हाला वाटतं, जेव्हा एखादा विरोधक नसतो तेव्हा काय स्थिती होऊ शकते? विकासाची भरभराट होईल की आणखी काय काय होईल नक्की?
नाही, कसं आहे, राजकारणात लोकशाहीमध्ये ना प्रबळ विरोधी पक्ष असावा असं सामान्य माणसालाही वाटतं. आता मंडणगड दापोली खेडमध्ये जर रामदासभाईंची आजची कार्यपद्धत बघितली तर काही वेळा त्यांना राजकीय त्यांना नुकसान सोसावं लागलं, स्वतःही त्यांना पराभूत व्हावं लागलं. ह्या त्यांच्या 30, 35, 40 वर्षाच्या राजकीय घडामोडीमध्ये त्यांनी बरेच अनुभव घेतलेले आहेत आणि अनुभवातून त्यांना वाटत असेल की कुठेतरी आता संजय कदमांना घेऊन आपल्या मतदारसंघातला विरोधकच कोण ठेवायचा नाही आणि त्या भावनेतून त्यांनी घेतला असेल. आणि मला वाटत नाही की ते सकारात्मकदृष्ट्याच मतदारसंघातल्या सगळ्या बाबींकडे पाहतात. मग विकासाची असेल, कारण कार्यकर्त्यांचा प्रवेश असेल, दापोलीमधलं परवाचं उदाहरण प्रवेशाचं एकंदरीत, तर कुठेतरी आपली खुंटी ही मजबूत करण्याच्या दृष्टीने त्यांनी ते संजय रावांना आपल्या पक्षात घेण्याचे प्रयत्न केले आणि त्यामध्ये ते यशस्वी झाले, तर त्यांच्या हातात पूर्ण हुकमी असा मंडणगड दापोली मतदारसंघ राहील.
नो. एकंदरीत आपण बघितलं की गेल्या काही वर्षांपासून दापोली विधानसभा मतदारसंघाचा हवा तसा विकास झाला नव्हता, त्यामुळे त्याला चालना मिळेल?
कसं आहे, मंडणगड दापोली खेड किंवा लांजा राजापूर हे भौगोलिकदृष्ट्या फार वेगळे मतदारसंघ आहेत. रत्नागिरी हा सरळ एका टोक आहे, दोन तर टोक आहेत आणि त्याच्यामुळे सामान्य माणसांची अपेक्षा फार मोठ्या असतात.
टोक आहेत परत जिल्हे.
आणि काही वेळा कसं असतं, निधी म्हणजे पैशाचं सोंग आणू शकत नाही कोण, असं आपण मराठीत म्हणतो ना, तसाच प्रकार आहे. बॅकलॉग बराच असला तरी प्रयत्न नेते करतात, पदाधिकारी करतात, मंत्री करतात, पण परिस्थिती, राज्याची आर्थिक परिस्थिती बघितली आत्ताची तर विकास कामाला ह्या बजेटमध्ये, अर्थसंकल्पामध्ये त्या मतदारसंघाला काय मिळेल, काय दिलंय, ह्याच्यावरती त्या मतदारसंघाचा विकास आता अवलंबून राहील.
धन्यवाद. हे होते किशोर मोरे, रत्नागिरी जिल्ह्याचे ज्येष्ठ पत्रकार. अतिशय चांगल्या शब्दात, अतिशय योग्य शब्दात त्यांनी या सगळ्या घडामोडींचं विश्लेषण केलं आहे. इतरही अनेक घडामोडींविषयी आम्ही त्यांच्याशी चर्चा करत राहणार आहोत. तुम्ही पाहत राहा my Konkan.